खंडोबाची पत्नी म्हाळसा देवीचे कुटुंब व तिचे महाराष्ट्राच्या लोककथेमध्ये एवढे विशेष स्थान का मानले जातात? खंडोबाची पत्नी म्हाळसा ही महाराष्ट्रातील प्रसिद्ध लोकदेवता आहे. ती लिंगायत असून तिची कथा नेवासा येथील तिमाशेठ नावाच्या व्यापाऱ्याच्या कुटुंबाशी संबंधित आहे. म्हाळसादेवीचे आईचे नाव मायानंद असून वडिलांचे नाव तिमाशेठ आहे. म्हाळसादेवीचे वडील हे लिंगायत असून ते व्यापारी कुटुंबाशी संबंधित होते. म्हाळसादेवीचा जन्म नेवासा येथे झाला आणि तिने खंडोबासोबत जेजुरी येथे आपले जीवन व्यतीत केले. म्हाळसादेवीची कथा अनेक लोककथा आणि पुराणांमध्ये समाविष्ट आहे, जी महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि इतिहासाचा अविभाज्य भाग आहे. तिची पूजा खंडोबाच्या पत्नी म्हणून केली जाते आणि तिचे रूप पार्वती आणि मोहिनीशी जोडले जाते. म्हणून म्हाळसाच्या कथेमुळे तिचे स्थान महाराष्ट्राच्या लोककथेमध्ये विशेष मानले जातात. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.